मी जीवन करकटे, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष. आज इथं कडेगाव तालुक्याचं ठिकाण असताना पुरवठा विभागात सकाळी अकरा वाजता नुसतं ऑफिस, पुरवठा विभाग ऑफिस खोललेलं आहे. इथं एकही व्यक्ती नाही. हे बघा, इथे एक सुद्धा व्यक्ती नाही. आम्ही आता इथं चौकशी केली असता चौकशी केली असता तालुक्यातून बाहेर म्हणजे येतगाववरनं, वांगीवरून, शाळगावरून लोक आलेत. एक तास झालं इथं, एक तास झालं लोक थांबले. इथं एखादा शिपाई सुद्धा ठेवला नाही. म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्यांची इथं अधिकाऱ्याकडून नुसती पिळवणूक चालू आहे. ज्याचं पैसे होतात त्याचं इथं काम होतंय, पण पैसे देऊन सुद्धा आता काम न झालेलं दिसतंय. इथं एकही अधिकारी का शिपाई कोणी उपलब्ध नाही. फक्त लोकांची, शेतकऱ्यांची इथं पिळवणूक होत आहे. एका मिनिटात आपण यांना विचारूया. मावशी, कुठून आलाय तुम्ही? हो, कडेगावातून आलाय.
कडेगावातून.
तुम्ही कुठून आलाय?
शाळगाव.
नाव काय तुमचं?
अरुण पवार.
किती वाजता आलाय तुम्ही?
मला येऊन आता एक दहा पंधरा मिनिटं झाली.
दहा पंधरा मिनिटं झाली. मगाशी येतगावची एक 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 व्यक्ती होती, ते सकाळी अकरा वाजता आले. अकरा वाजतापासून इथे हेलपाट मारतोय, त्याला सुद्धा हे अधिकारी भेटले नाहीत. म्हणजे किती अंधधुंदी कारभार या अधिकाऱ्यांचा चालू आहे.
ही तारीख आहे बघा.
तुमचं नाव काय?
हा अधिकारी की त्याच्यावर
तुमचं नाव काय?
संजय बाबा
संजय बाबासो.
जगताप.
तुमचं गाव?
बरोबर आहे.
वडे रायबाग. किती दिवस झाले तुम्ही येताय?
ही तारीख आहे त्याच्यावर दिलेली तुम्ही.
ह्याच्यावर तारीख आहे बघा, अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस ला यांनी प्रकरण दिलंय.
वर दिले टपाल.
हा, त्याचं अजून प्रकरण झालंय. आता वडगावनं मसरं बुरं सगळं सोडून माणूस इथं येत असेल आणि इथं जर अधिकारी उपलब्ध नसेल तर तुमचं काम होणार आहे का? नाही होणार. म्हणजे अशी सर्वसामान्य शेतकऱ्यांची पिळवणूक इथं होत आहे.
त्याला ही वर म्हणजे ह्याच्यात पडलं ना त्या
नाही, तुम्ही किती दिवस झाले इथे येत आहे?
मी येते तसं भरपूर दिवस झालं.
एक दोन महिने झाले.
होय, जास्तच
जास्त दोन महिन्यात काम झालं नाही.
झालं नाही. आता बायकांचं म्हणजे कसं फरक असतोय ना शेवटी.
म्हणजे महिला असल्यामुळे काम होईना झालं इथं.
अहो असं नाही हो, आमचं कसं यायचं उभं राहायचं आणि माणसानं कसं कोणाची तरी ओळख असते, त्यामुळे दादा हे धरा काय करा म्हणजे असं.
हा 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 त्यामुळे तुमची ओळख नसल्यामुळे काम लांबलं.
हा, आणि पहिल्यांदाच ही पायरी म्हणजे चढाई.
त्या म्हटल्या तुझी ओळख असेल त्यांचं काम होतं.
किती महिने झालं तुम्ही काम देऊन?
अहो बाहेर नावच देते आम्ही तो वर आम्हाला सांगितलं
होय होय मॅडम, किती दिवस झालं तुमचं काम?
आमचं बी दोन महिने झाले असेल, दोन तीन महिने झाले असेल.
दोन तीन महिने झाले. मग ते तीन महिने झाले हेलपाटे मारताय तुम्ही.
हेलपाट म्हणजे आमची इथं ओळखीची होती, त्यांना इथं मी सारखी पाठवून द्यायची, तर ते आत्ता पाठवून नाही.
काम झालं नाही तुमचं.
ठीक आहे.